श्री. वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात पूरसदृश्य परिस्थितीत आपत्कालीन व्यवस्था अद्ययावत करण्यात आली. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. यवतमाळ जिल्ह्यासह आजूबाजूच्या जिल्ह्यात बऱ्यापैकी पर्जन्यवृष्टी झाली आहे. अशा परिस्थितीत माननीय मुख्यमंत्री महोदय, पालकमंत्री माननीय संजय राठोड, माननीय व माननीय सचिव, आयुक्त आणि संचालक वैद्यकीय शिक्षण व संशोधन तसेच माननीय जिल्हाधिकारी यवतमाळ यांच्याकडून वेळोवेळी प्राप्त झालेल्या सूचनेप्रमाणे श्री. वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात पूरग्रस्त रुग्णांसाठी आपत्कालीन व्यवस्था अद्ययावत ठेवण्यात आली आहे. पूरसदृश्य परिस्थितीत पूर्व प्रभावित रुग्ण व पुरानंतर होणारे डेंग्यू, मलेरिया, लेप्टोस्पायरोसिस, टायफॉईड यासारखे आजार उद्भवल्यास त्यांच्यावर उपचार करण्यासाठी सर्वतोपरी तयारी रुग्णालयात ठेवण्यात आली आहे. त्यासाठी लागणारे औषध व तत्सम साहित्यांचा पुरवठा उपलब्ध करण्यात आला आहे. पूरग्रस्त रुग्णांना आवश्यक असलेले औषधोपचार करण्याकरिता महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर अनिल बत्रा यांच्या मार्गदर्शनात व त्यांच्या सूचनेप्रमाणे औषधशास्त्र विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर बाबा येलके व त्यांचे पथक प्रमुख डॉक्टर गणेश जाधव, डॉक्टर शेखर घोडेस्वार, डॉक्टर चंद्रशेखर धुर्वे आणि औषधशास्त्र विभागातील डॉक्टर्स आणि नर्सेस कार्यरत असून रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सुरेंद्र भुयार, उपवैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अमर सुरजुसे, डॉक्टर दुर्गेश देशमुख आणि डॉक्टर अरविंद कुळमेथे यांच्या मार्गदर्शनात आकस्मिक विभागाचे वैद्यकीय अधिकारी हे वेळोवेळी आवश्यक ती लागणारी व्यवस्था बघत आहेत. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण बघत रहा BLUE STORM TV news.